काळाच्या जबड्यात घालून हात मोजिले दात जातई आमुची, पाचाळून पाने आमुच्या इतिहासाची, पाचाळून पाने
पाने आमच्या इतिहासाची,
पाचाळून पाने.
आमच्या इतिहासाची,
काळाच्या जबड्यात घालून हात मोजिले दात जातई आमुची, पाचाळून पाने आमुच्या
पाने आमच्या इतिहासाची, पाचाळून पाने आमच्या इतिहासाची, पाचाळून पाने आमच्या इतिहासाची.
पाचाळून. पुरुष काय पर स्त्रियाई लढल्या परंपराई आमुची, आहा परंपराई.
परंपरा ही आमची, परंपरा ही आमची,
काय तुला ती ठाऊक लढली वीरांगना झाशीची, आहा हे झाशीची राणी.
वीरांगना झाशीची, आहा वीरांगना झाशीची,
हा काय तुला ती ठाऊक लढली वीरांगना झाशीची, आहा.
हा वीरांगना झाशीची, आहा वीरांगना झाशीची.
दाभाड्याची उमानिती, दाभाड्याची उमानिती चन्नम्मा कित्तूरची, पाचाळून
चाळून पाने आमच्या इतिहासाची, पाचाळून पाने आमच्या इतिहासाची, पाचाळून पाने आमच्या इतिहासाची.
पाचाळून. कित्येक वीर लढले लढले नवल काय ते घडले, आहा ए
हा नवल काय ते घडले, आहा नवल काय ते घडले,
आ कित्येक वीर लढले लढले नवल काय ते घडले, आहा.
हा हा नवल काय ते घडले, आहा नवल काय ते घडले.
धडा वेगळे शिर झाल्यावर धडई नुसते लढले,
हो धडे अवघे लढले, धडे अवघे लढले,
ए धडा वेगळे शिर झाल्यावर धडई नुसते लढले.
शिर झाल्यावर धडे नुसते लढले. आहा
मुरारबाजी म्हणते तयाना, मुरारबाजी म्हणते तयाना अमर कथाई त्यांची, पाचाळून
पाचाळून पाने आमच्या इतिहासाची, पाचाळून पाने आमच्या इतिहासाची, पाचाळून पाने आमच्या इतिहासाची,
काळाच्या जबड्यात घालून हात मोजिले दात जातई आमुची, पाचाळून.
पाचाळून पाने आमच्या इतिहासाची, पाचाळून पाने आमच्या इतिहासाची.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आम्ही कुणाचे बंधू?